गुड मॉर्निंग सर्वांना, कसे आहात सर्व? मस्तच असणार. तर सकाळी सकाळी आज कॉट क्लिनिंग करण्यासाठी घेतलेलं आहे आणि आपल्या घरातील ज्या काही वस्तू ज्या पडलेल्या असतात तर त्या आपण कशा प्रकारे यूजमध्ये आणू शकतो, तर ही सुद्धा ट्रिक तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. त्यानंतर ना या ठिकाणी झाडपूस करून घेतलेली आहे आणि बरेच दिवस झाले ना असं जमायचं नाही कामाच्या बेतामध्ये व्हिडिओ करायला, तर काही ज्या कमेंट्स आहेत तर त्यांची उत्तरं द्यायला ना राहून गेलं होतं. मुंजे घालावे का, मुंजे नेमके काय आहे, तर हा व्हिडिओ मी केला होता आणि तो व्हिडिओ व्हायरल झाला होता. तर त्या व्हिडिओला बरेच अशा कमेंट्स होत्या, जसं की एका दादांनी विचारलं होतं लग्नामध्ये मुंजाची काही अडथळे येऊ शकता का ना. एका ताईंनी पण which comment केलेली होती, हो दादा नक्कीच मुंज्यांचं जर काही तुम्ही करत नसाल तर मुलांच्या लग्नामध्ये देखील प्रॉब्लेम येऊ शकता. आणि आमच्या घरांच्या शेजारचंच एक उदाहरण आहे, तर त्या ताईंना ना मुलं व्हायचे आणि ते दोन एक बाळ त्यांनी ना घरामध्येच असं गाळून टाकले होते. अगोदर तसेच करायचे अगोदरचे लोक, तर नंतर ते देवाचं वगैरे मुंज्यांचं काहीच करत नव्हते. मग त्यांचा मुलगा मोठा झाला, मग त्याला त्रास व्हायला लागला. मग ब्राह्मणाने ना त्यांना सांगितलं की तुम्ही मुंजाची जी मूर्ती आहे तर ती चांदीची घडवा आणि तुमच्या देव्हाऱ्यावर आहे ना तिला म्हणजे ठेवा बुवा आणि तिची पूजा अर्चा करत जा. तर एका ताईंनी विचारलं होतं की मुलांना काही अडथळे येऊ शकतो का, मुलांना त्रास होऊ शकतो का, तर हो ताई नक्कीच त्रास होऊ शकतो. कमेंट्स मी वाचायची परंतु ना उत्तरं देण्यासाठी जमायचंच नाही. तर म्हटलं चला आज निवांत वेळ आहे तर नाही का या दोन तीन कमेंट्सची उत्तरंसुद्धा देऊन टाकूया. तर या ठिकाणी कॉटची जी क्लिनिंग आहे तर ती संपूर्ण झालेली आहे. कोरड्या कपड्याने मी कॉट जो होता तो क्लीन करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण आहे ना गावाला जाण्यासाठी बॅग वगैरे आहे तर त्या यूज करतो आणि गावावरून आल्यानंतर ना त्या पोटमाळ्यावर किंवा कपाटाच्या वरच्या साईडला आपण ठेवून देत असतो, तर त्यांना अशा धूळ खात पडलेल्या असतात. परत गावाला जायचं त्या की बॅगी परत धुवायच्या आणि परत गावाला न्यायच्या. तर त्याच्यासाठी पण आहे ना एक अशी छान ट्रिक या ठिकाणी, तर त्यांचं ओझं पण होत नाही आणि इकडे तिकडे त्या पडत पण नाही. तर आपलं जे अंथरूण असतं, गोदड्या, उशा किंवा जे काही बेडशीट आहे तर ते ना आपण त्या बॅगांमध्ये भरून तेच आपण कॉटमध्ये ठेवू शकतो, म्हणजे जेणेकरून बॅगासुद्धा स्वच्छ राहतात आणि त्यानंतर आहे ना आपले जे काही बेडशीट वगैरे जे आहेत तर ते सुद्धा व्यवस्थित क्लीन राहतात आणि आपल्यासुद्धा लक्षात राहतं की कुठली गोष्ट ना कुठे ठेवलेली आहे. यानंतर ना प्रत्येकाच्या घरामध्ये दोन तीन उशा एक्स्ट्रा राहतात किंवा गोदड्या वगैरे हे आता समजा लेडीज जे आहे तर लेडीजला कळणारच आहे व्हिडिओ बघितल्यानंतर. तर प्रत्येकांच्या घरामध्ये ना सामान जे आहे तर पाहुण्यांसाठी आपण थोडं कुणी येणार जाणार असेल त्यासाठी आपण आहे ना थोडं सामान जे आहे तर ते शिल्लकचं असतंच. तर या ठिकाणी बघा बसण्यासाठी आसनंसुद्धा आपले रेग्युलरचे वेगळे असतात आणि पाहुणे वगैरे जर आले तर त्यांच्यासाठी वेगळे असतात. तर त्यांचेसुद्धा आपण व्यवस्थित अशी घडी वगैरे करून एखाद्या कॅरी बॅगमध्ये ठेवून दिलं. त्यानंतर आपल्याला काही काही गोष्टी अशा आहे की त्यांना सीझन वाईज लागत असतात. आता या ठिकाणी हे रेनकोट आहेत, तर रेनकोट आपल्याला पावसाळ्यातच लागतात, तर ते आता मला ठेवून द्यायचे होते. तर ते सुद्धा मग लक्षात राहतं, या पिशवीमध्ये हे ठेवलेलं आहे, त्या पिशवीमध्ये ते ठेवलेलं आहे, या बॅगेत. तर असं नीट आणि नेटकं दिसतं. जर कुठली पण गोष्ट आपण व्यवस्थित क्लीन केली, नीटनेटकी ठेवली तर ती व्यवस्थितच दिसते. तर या ठिकाणी बघा संपूर्ण कॉट जो आहे तर तो आवरून झालेला आहे आणि या ठिकाणी ना व्यवस्थित असं सगळं सामान जे आहे तर ते रचलेलं आहे. आणि त्या डांबर गोळ्या ज्या आहे तर ते आपल्या कॉटमध्ये किटाणू लागू नये किंवा काही दिवसानंतर आपल्याला अंथरूण वापरण्याचं जरी योगाला काम पडलं तर कुठल्याही प्रकारचं किडा किटाणूने आपल्याला ना खाज वगैरे, त्यानंतर आपल्या म्हणजे काहीतरी होऊ नये बुवा आपल्या शरीराला वगैरे इजा, त्यानंतर त्यात किटाणू राहू नये म्हणून अशा प्रकारे आपण ठेवलेलं आहे बघा. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता, कसा वाटला नक्की सांगा.